हे प्रेडिक्शन संपूर्णपणे रमलशास्त्र, कवडी विद्या आणि कार्टोमेन्सी या तीन शास्त्रांवर आधारित असणार आहे. आता या पद्धतीने प्रेडिक्शन्स करायचं कारण काय, तर रमलशास्त्र आणि कवडी विद्या या आपल्याकडच्या खूप प्राचीन संस्कृतीतील विद्या आहेत, परंतु काळाच्या ओघात त्या विस्मृतीत गेल्या. तर अशा पद्धतीने प्रेडिक्शन्स आत्तापर्यंत कोणी केले नाही आहेत, म्हणून हा एक माझा प्रयत्न आहे की त्या शास्त्रांना, त्या विद्यांना परत एकदा उजाळा द्यावा. आणि कार्टोमेन्सी नावाची जी एक विद्या आहे ती फॉरेन कंट्रीजमध्ये वापरली जाते प्रेडिक्शन करण्यासाठी, एस्पेशली फ्रान्स वगैरे त्या भागात ही विद्या वापरली जाते. तर रमलशास्त्रामध्ये ना एक वेगळ्या प्रकारची कुंडली बनते, ती साधारण ही अशा प्रकारची कुंडली ती बनते आणि मग त्यावरून प्रेडिक्शन्स केले जातात. कवडीशास्त्र म्हणजे काय, तर कवडी कवड्या तुम्हाला माहिती असतील, या साधारण अशा पद्धतीच्या या कवड्या असतात. I hope तुम्हाला दिसत असतील या. आणि कार्टोमेन्सीमध्ये आपले जे प्लेइंग कार्ड्स असतात ना, जे आपण खेळण्यासाठी वापरतो, हे अशा प्रकारचे कार्ड्स, हेच कार्ड्स वापरले जातात, परंतु हे मंतरलेले कार्ड्स आहेत, याला मॅजिकल कार्ड्स म्हणतात. आणि मग या कार्डांच्या आधारे पुढे प्रेडिक्शन्स केले जातात. आता याच तीन विद्या निवडण्याचं कारण काय, तर या तिन्ही विद्या ज्या आहेत ना त्या आपल्या पंचतत्वांवर चालतात, म्हणून मी या तीन विद्या निवडल्या आणि मिक्स अँड मॅच पद्धतीने हे प्रेडिक्शन्स मी करणार आहे.
कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी एक नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर हा काळ कसा असणार आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कुंभ राशीच्या व्यक्तींचं सगळं लक्ष यावेळेला कॉन्सन्ट्रेट असणार आहे त्यांच्या मॅरिड लाईफवर, त्यांच्या रिलेशनशिप्सवर, त्यांच्या फॅमिलीवर. बरं, जे अनमॅरिड पीपल आहेत त्यांचं स्वतःच्या लव्ह लाईफवर जास्त कॉन्सन्ट्रेशन असणार आहे. अशातच तुमच्यासाठी कार्ड आले हे. याचा अर्थ असा आहे की एक न्यू बिगिनिंग, न्यू अचिव्हमेंट, एखादी न्यू जर्नी तुम्ही स्टार्ट करू शकताय. सक्सेस आणि पॉझिटिव्ह चेंज, म्हणजे तुम्ही स्वतःच्या फॅमिलीला सांभाळण्यासाठी, स्वतःच्या मॅरिड लाईफला सांभाळण्यासाठी जे काही प्रयत्न करतायत त्याच्यात तुम्हाला नक्कीच सक्सेस मिळेल आणि एक न्यू बिगिनिंग आपल्याला याद्वारे बघायला मिळणार आहे. त्यामुळे प्रयत्न सोडू नका, नक्कीच प्रयत्न करा आणि तुम्हाला सक्सेसही मिळणार आहे हंड्रेड पर्सेंट. एक आमूलाग्र बदल आपल्याला बघायला मिळेल, कंप्लीट पॉझिटिव्ह चेंज. इथे एक गोष्ट मला अशी सांगावीशी वाटते की या काळात आपल्याला रागावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. एखादं काम झालं नाही तर ते त्याच्यातनं फ्रस्ट्रेशन येऊ देऊ नका, स्वतःच्या मनामध्ये ना निगेटिव्हिटीला घर करून देऊ नका. नाही झालं का ठीक आहे, it's okay, आता नाही झालं पुढच्या वेळेस होईल असं म्हणून ते सोडून द्या, इग्नोर करा सरळ सरळ, त्याच्यात जास्त इन्व्हॉल्व होऊ नका. आत्ता सध्या तुम्ही जिथे तुमचं लक्ष आहे आपल्या फॅमिलीकडे तिथेच राहू द्या, तो मुद्दा पूर्णपणे सॉल्व्ह करा, मग बाकीची कामं काय होत राहतील.
आणि हे सेम अप्लाय होते ते बाहेरच्या व्यक्तींसोबत सुद्धा. काय होणार आहे, थोडेसे क्लॅशेस होण्याचे संभव असल्यामुळे तुमचं एक निगेटिव्ह वाक्य किंवा तुमचा एक छोटासा राग मोठ्या एखाद्या प्रॉब्लेमला ओढवून घेऊ शकतो. त्यामुळे सांभाळून राहा, आपल्या रागावर नियंत्रण ठेवा. हे साधं सिंपल एक फॉलो करा तुम्ही. दुसरी गोष्ट अशी आहे की काम होत नाहीये म्हणून आपल्या चाकोरीच्या बाहेर जाऊन उगाच काहीतरी करायला जाऊ नका. त्यातून होईल काय, एक तर ते काम होणारच नाही, तुमचं फ्रस्ट्रेशन अजून वाढेल आणि त्यातून निराशाच पदरी पडण्याची शक्यता आहे. आणि निराशा आली की काय होतं की अरे मग हे का होत नाही असं म्हणून आपण जास्त फ्रस्ट्रेट होत जातो. त्याच्यापेक्षा अवॉइड करा, जे रेग्युलर तुमचं काम आहे त्याच्यावरच कॉन्सन्ट्रेट करा आणि ते पूर्ण मला कसं करता येईल याच्यावरच जास्त लक्ष द्या. आपल्या चाकोरीच्या बाहेर जाऊन उगाच करायला काहीतरी जाऊ नका. एक सोपा उपाय मी तुम्हाला सांगतो याच्यावर की एकटं बसून विचार करत राहण्यापेक्षा तुम्ही सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये, सोशल फंक्शन्समध्ये, काही गॅदरिंग्समध्ये सहभागी व्हा, पार्टिसिपेट करा, आपल्या मित्रांबरोबर वेळ घालवा. मित्रांची साथ आणि मदत या काळात तुम्हाला भरपूर होणार आहे. त्यामुळे मित्रांबरोबर गेट टुगेदर करा आणि लाईफ एन्जॉय करा मस्तपैकी. फॅमिली लाईफबद्दल मी जे अगोदर सांगितलं की तुम्हाला एक अत्यंत पॉझिटिव्ह चेंज तिथेही बघायला मिळणार आहे. त्यामुळे या सगळ्या पॉझिटिव्ह घटना आजूबाजूला घडत असताना काही कामं होत नाही आहेत म्हणून आपण कशाला उगीचच निराश व्हायचं, नाही का? हेल्थ वाईज आणि फायनान्शियल वाईज तसे काही प्रॉब्लेम दिसत नाही आहेत, ऑल गुड. तुमच्यासाठी मेसेज असा आलाय, एखादं नवीन काम सुरू करायचं असेल तर त्याची आखणी या काळात करा. मित्रांचा सल्ला घ्या, सोशल नेटवर्किंगचा वापर करा, नवनवीन आयडियाज तुम्हाला हमखास मिळतील. म्हणजे आपण आधी जशी चर्चा केली की एखादं काम होत नाहीये म्हणून त्याच्यावर लक्ष घालत बसण्यापेक्षा तुम्ही एखाद्या नवीन कामाची आखणी करा, नवीन प्लॅनिंग काहीतरी करा आणि यातून तुम्हाला तुमच्या मित्रांची आणि सोशल सर्कलची खूप मदत होणार आहे. नवीन आयडियाज तुम्हाला मिळतील, काही नवीन प्रपोजल्स तुमच्याकडे येतील. तर त्या दृष्टीने प्रयत्न करण्यासाठी हा काळ अतिशय उत्तम आहे. आणि फॅमिली लाईफ पण तुमची चांगली होणार आहे, तुमचे रिलेशनशिप्स बेटर होणार आहेत. तर अशा प्रकारे एक संपूर्ण पॉझिटिव्ह चेंज तुमच्या लाईफमध्ये या काळात बघायला मिळतोय. तुमच्यासाठी लकी कलर आहे ऑरेंज आणि लकी डे आलाय संडे म्हणजेच रविवार. तर तुम्हाला एखादं महत्त्वाचं काम एक ते पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान करायचं असेल तर ते रविवारच्या दिवशी करा आणि ऑरेंज कपड्यांचा वापर करा. हे जर तुम्ही केलं ना तर तुमचं काम हंड्रेड पर्सेंट सक्सेसफुल होईल.
इथे जे काही प्रेडिक्शन्स आपण आज बघितले त्यातले तुम्हाला किती तंतोतंत लागू झाले आणि किती गोष्टींचा तुम्हाला स्वतः अनुभव आला हे मला कमेंट करून जरूर कळवा, म्हणजे इतरांनाही कळेल की हे या ज्या विद्यांचा अभ्यास करून आपण हे प्रेडिक्शन करतोय ते किती ॲक्युरेट आहे. तुम्हाला ही दिलेली माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.